भैया, आशिष भैया, मामा या इकडून, सगळ्यांचा ग्रुप फोटो घ्या. आज दिनांक एकवीस रोजी रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने मी व आमचे सर्व सहकारी आज जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे जमलो होतो. जिंतूर तालुक्यातील नामांकित अशा गर्भपात केंद्र चालवणाऱ्या येलदरी येथे ज्या ज्या व्यक्तीच्या नावाने येलदरी असं गाव प्रसिद्ध झालं असा डॉक्टर बंगाली इसम, डॉक्टर बोगस धर्माधिकारी, या बोगस धर्माधिकारीला पाठीशी घालण्याचं काम करणारे तालुका आरोग्य अधिकारी दिनेश बोराळकर यांचं सर्वप्रथम निलंबन झालं पाहिजे अशी आजच्या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे. बांधवांनो, मागच्या अनेक वर्षापासून या धर्माधिकारीवर वैद्यकीय प्रशासनानं अनेक वेळा धाडी पाडल्या. एक वेळा धाड पाडली त्यावेळी वैद्यकीय पथकातील महिला कर्मचाऱ्यांना तसेच पुरुष कर्मचाऱ्यांना याने मारहाण केली. त्यामध्ये कलम तीनशे बत्तीस व कलम तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हे दाखल करा म्हणून आम्ही अनेक मोर्चे केले, आंदोलने केले. तरी देखील या गेंड्याचे कातडी असलेल्या जिल्हा आरोग्य अधिकारी आणि तालुका आरोग्य अधिकारी यांनी बोगस डॉक्टरांकडून हप्ते घेऊन या बोगस डॉक्टरांना पाठीशी घातलेला आहे. शासनाने P C P N D T कायदा अत्यंत कडक केलेला आहे. अवैध गर्भपात होऊ नये म्हणून शासन वेळोवेळी नवनवीन आखण्या करत असतं, परंतु अवैधरित्या अवैध गर्भपात केंद्र चालवणाऱ्या तालुका आरोग्य अधिकारी आणि हा बंगाली डॉक्टर या दोघांवरही आता कारवाई झाली पाहिजे. ही कारवाई जर तात्काळ झाली नाही तर शेकडो आंबेडकरी अनुयायासह आम्ही मंत्रालयावर धडक मोर्चा काढू असं देखील आजच्या निवेदनात आम्ही नमूद केलं आहे. आपण पाहू शकता, माझ्यासोबत बनकर नामक एक व्यक्ती आहे, त्यांना इंजेक्शन दिल्यामुळे त्यांना कायमचा पॅरालिसिस झाला. तालुका आरोग्य अधिकाऱ्याला वेळोवेळी आम्ही विनवण्या केल्या, निवेदनं दिली, आंदोलनं दिली, तरी देखील या लोकांना जाग आली नाही. या वैद्यकीय प्रशासनाचा आम्ही पुन्हा एकदा निषेध करतो. तात्काळ आमच्या मागण्या न मान्य केल्यास आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, निषेध करू. या वैद्यकीय प्रशासनाचा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, आंबेडकरी अनुयायाच्या वतीने पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात निषेध करतो. आणि ढालकरी मॅडम ज्या की निवासी उपजिल्हाधिकारी आहेत, ह्याही एक महिला आहेत. ही महिला जर असं म्हणू शकते की गर्भपात केंद्रावर कारवाई करणं आमचं एवढंच काम नाही, तर आम्ही निश्चितच म्हणू की यांना देखील तो बोगस डॉक्टर पैसे देत असेल. आम्ही आमचा त्यांच्यावर देखील आजच्या या बाईटद्वारे आरोप आहे. महिलांवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या, महिला स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्या डॉक्टरवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. ही न झाल्यास आम्ही आरोग्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या समोर देखील आंदोलन करू असा रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा परभणी तसेच आमचे सहकारी आशिष भाया वाकोडे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आम्ही इशारा देतो आणि थांबतो. जय भीम.
दोन मिनिट, दोन मिनिट.
गावामध्ये बोगस डॉक्टर धर्माधिकारी अनेक वर्षापासून दवाखाना चालवतो आणि त्या ठिकाणी गर्भपात करण्याचं काम, अवैध गर्भपात करण्याचं काम त्या ठिकाणी होतं. अनेक पेशंटला चुकीचे इंजेक्शन देऊन त्यांच्या जीवनाशी, आरोग्याशी खेळण्याचं काम हा डॉक्टर करतो. आज आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन आदरणीय जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी आलो होतो. साहेब नव्हते म्हणून निवासी जिल्हाधिकारी यांना आम्ही आज भेटलो. त्यांना या गोष्टीचा सिरियसनेस मला देत बघताना वाटला नाही, कारण की एवढी सिरियस गोष्ट असता असताना या परभणी जिल्ह्याच्या एका गावामध्ये महिलांचा आणि मुलींचा अद गर्भपात केला जातो अवैधरित्या आणि त्या ठिकाणी मॅडम आम्हाला म्हणतात की आमच्याकडे टाईम नाही, लवकर आम्हाला निवेदन द्या आणि तुम्ही जा. अशा अधिकाऱ्याचा सर्वप्रथम मी इथं या ठिकाणी धिकार करतो. या अशा माजलेल्या अधिकाऱ्याचा मी इथं निषेध करतो, कारण की एवढी सिरियस गोष्ट आहे. तुम्हाला हे माहीत नाही की जनसामान्य लोक जे ह्या डॉक्टरकडे जातात त्यांच्याकडे त्यांना माहीत नसते डॉक्टर कोणता चांगला आणि कोणता वाईट आहे, त्याच्यामुळे त्या डॉक्टरकडे जातात आणि त्यांच्या जीवनाशी खेळण्याचं काम हे डॉक्टर करतात. कित्येक मुलींचं, कित्येक महिलांचं त्या ठिकाणी अवैधरित्या गर्भपात करण्याचं काम हे डॉक्टरने केलेलं आहे. तरीसुद्धा हे जिल्हा प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून आम्ही आज एक निवेदन घेऊन या ठिकाणी आलो होतो. वारंवार निवेदन दिले, आज आम्ही कितव्यांदा तरी निवेदन दिलो, तरीसुद्धा या अधिकाऱ्यांना जाग येत नाही. यांना या गोष्टीचा कुठलाही सिरियसपणा नाही, कुठलाही गांभीर्य या गोष्टीचे हे अधिकारी घेत नाहीत. त्यामुळं आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. पण आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणे आंदोलन या डॉक्टरच्या विरोधात आणि या, या अधिकाऱ्याच्या विरोधात, हे जातीवादी अधिकारी जे आहेत ज्यांना जनसामान्याच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाही, अशा अधिकाऱ्याच्या विरोधात आमचं आंदोलन या दहा दिवसामध्ये, येणाऱ्या दहा दिवसामध्ये होणार आहे. आणि आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, याच्यावर जर कोणती कारवाई झाली नाही तर ते सुद्धा मुद्दा या आंदोलनामध्ये घेतला जाईल. परभणीच्या शहरा शहरातून, परभणीच्या गल्ल्या गल्ल्यातून लोक जमा करून या कलेक्टर ऑफिसवर धडक मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.